25 आणि आज माहूर जे प्रसिद्ध देवस्थान आहे नांदेडमधलं, तिथं आपण पॉईंट दिलेला आहे. अतिशय ड्राय भाग आहे. आता इथली परिस्थिती दादा सांगतील काय आहे ती सांगा.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर परसराम राठोड, राहणार वानोळा, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. इथं जे आहे ना भाऊ, बोर मारायला पण पैसे नाही लोकांजवळ, एवढी कंडिशन बेकार आहे, म्हणजे उत्पन्नच काही भेटत नाही आम्हाला. तरी आम्ही विहीर वगैरे सरकारी मार्फत केलो, पण ते काय पाणी लागत नाही. आता आम्ही देवाच्या कृपानं कसं तरी भाऊ आम्हाला भेटले. आता आम्ही प्रयत्न करायला लागलो, जे होईल त्याचा देवाची कृपा.
मित्रांनो, एक 1.25 इंचीचा पॉईंट दिलेला आहे त्यांना. 1 इंचीची अपेक्षा आहे. 1 इंच जरी लागलं तरी भरपूर आहे, कारण क्षेत्राक्षेत्रामध्ये बदल असतो आणि प्रत्येक क्षेत्रात मोठं पाणी सापडत नसते.
हो, 1 इंची.
1 इंच जरी त्यांना पाणी भेटलं तर त्यांना समाधान होईल आणि त्या गुराढोरांना शेतीला उपयोगी पडेल.
गुराढोराला आम्हाला.
तर हा लाईव्ह याच्यासाठी आहे की हा पॉईंट उद्या किंवा परवाच होणार आहे, त्याचा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी मी हा लाईव्ह टाकलेला आहे. जो काही रिझल्ट येईल तो तुम्हाला नक्की बोर झाल्यानंतर टाकण्यात येईल दादांच्या मुलाखतीसह. आणि इथली परिस्थिती जर हिरवी वाटते तुम्हाला, पण तिकडे सगळे गोटेच आहेत, हां, म्हणजे पाणीच नाही आहे.
गोटे बरीच गोटे आहे.
आम्ही जवळपास अर्धा किलोमीटर क्षेत्र चेक केलं, त्यात आम्हाला लाईन मिळाली नाही. इथं आम्हाला 2 लाईनचा एक जॉईंट मिळाला आहे, ज्याची साधारणतः खोली पहिल्या लाईनची 60-70 फुटाला असावी किंवा 160-70 फुटाला असावी. असा एक 300-350चा बेस ठेवून इथं एक पॉईंट होणार आहे आणि याला 99% पाणी लागेलच 1 इंच तरी, अशी मला माझ्या मनाला खात्री आहे. परंतु शेवटी देणं घेणं हे देवाच्या हातात आहे, त्यामुळे आपण शाश्वत 100% कोणतेही कधीही कुठे बोलत नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवा आणि लवकर या पॉईंटला दादांना चांगलं पाणी मिळावं. कृपया सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, वारंवार फोन करू नका. आज संध्याकाळी 8:30-9च्या दरम्यान लाईव्ह होईल, त्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करू, भेटण्याचा प्रयत्न करू. आज संध्याकाळी 8:30-9च्या दरम्यान भेटूयात. धन्यवाद.